लग्न प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील एक स्वर्गीय स्वप्न. प्रियासाठीही ते तसंच होतं. तिचं नाव होतं प्रिया आणि तिच्या नावाप्रमाणेच ती प्रिय होती. सगळ्यांना हवीहवीशी वाटणारी. ती एका मध्यमवर्गीय प्रेमळ कुटुंबात वाढली होती. तिचे वडील सरकारी नोकरीत होते आणि आई एक गृहिणी. घरी नेहमीच आनंदाचं आणि मोकळेपणाचं वातावरण असायचं. प्रिया हसमुख, उत्साही आणि अनेक स्वप्न पाहणारी मुलगी होती. तिला लहानपणापासूनच चित्रकला आणि वाचनाची आवड होती. तिने नेहमीच स्वप्न पाहिलं होतं की तिचं लग्न एका अशा घरात होईल जिथे तिला प्रेम मिळेल, आदर मिळेल, तिच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळेल आणि ती तिचं आयुष्य आनंदाने, मोकळेपणाने जगू शकेल. तिला एक असा जीवनसाथी हवा होता जो तिच्या स्वप्नांना समजून घेईल आणि तिच्या प्रत्येक पावलावर तिला साथ देईल. जेव्हा तिचं लग्न ठरलं तेव्हा तिच्या डोळ्यात अनेक सुंदर स्वप्न होती. एक नवीन आयुष्याची, नवीन कुटुंबाची ती आतुरतेने वाट पाहत होती. तिने लग्नासाठी अनेक योजना आखल्या होत्या. आपल्या भावी आयुष्याबद्दल अनेक कल्पना मनात जपल्या होत्या. मोठ्या थाटामाटात तिचा विवाह सोहळा पार पडला. प्रियाच्या चेहऱ्यावर एक निरागस आनंद होता. भविष्याची एक गोड उत्सुकता होती. ती मोठ्या उत्साहात आणि नव्या स्वप्नांनी भरलेल्या डोळ्यांनी आपल्या नव्या घरी, आपल्या सासरी आली. तिला वाटलं होतं की हे घर तिच्यासाठी आनंदाचं दुसरं रूप असेल, जिथे तिला आपल्या माहेरसारखंच प्रेम आणि आपुलकी मिळेल. पण तिला त्यावेळी तीळ मात्रही कल्पना नव्हती की हे घर तिच्यासाठी केवळ आनंदाचं नाही तर असह्य वेदनाचं आणि एका अनपेक्षित लढ्याचं केंद्र बनणार होतं. तिच्या स्वप्नाचा भंग, सुरुवातीचे संकेत आणि छळाची सुरुवात. सुरुवातीचे काही दिवस ठीक होते. नवीन घर, नवी माणसं. प्रिया सगळ्यांना आपलंसं करण्याचा, जवळून घेण्याचा प्रयत्न करत होती. ती घराची प्रत्येक जबाबदारी मोठ्या उत्साहात स्वीकारत होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती घरातल्या कामामध्ये स्वतःला झोकून देत असे. सासूबाईच्या प्रत्येक सूचना ती लक्षपूर्वक ऐकत असे आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करत असे. पतीही सुरुवातीला प्रेमळ वाटत होता. प्रियाला वाटलं होतं की तिचं स्वप्न पूर्ण होत आहे. पण हळूहळू तिला जाणीव झाली की हे घर तिच्या स्वप्नापेक्षा खूप वेगळं आहे. सासरच्या लोकांचा, विशेषतः सासूबाई आणि नंदेचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला होता. सुरुवातीला ते अत्यंत बारीक गोष्टीवरून तिला टोमणे मारू लागले. तिने केलेला स्वयंपाक चांगला असला तरी आमच्या घरची चव अशी नाही असं बोललं जायचं. घर स्वच्छ असलं तरी तू काही नीट काम करत नाही किंवा तुला काही शिकवून पाठवलं नाही का, अशा कमेंट येऊ लागल्या. तिच्या दिसण्यावरून, तिच्या कपड्यावरून, तिच्या बोलण्यावरून, अगदी प्रत्येक गोष्टीवरून त्यांना नाव ठेवायची सवय लागली होती.
आमच्या घरात असं चालत नाही. तू काही शिवून आली नाहीस का? तुझ्या माहेरून काही आणलं नाही का? तुझे आई वडील गरीब आहेत वाटतं. अशा एक ना अनेक वाक्यांनी तिला दररोज टोचलं जात होतं. तिची सासू तिला प्रत्येक कामात नाव ठेवायची. जेवण चांगलं नसलं तरी, घर स्वच्छ नसलं तरी, अगदी घरातली एखादी वस्तू जरा इकडे तिकडे झाली तरी तिला बोल लागायचे. नणंद तिला सारखी चिडवायची, तिची नक्कल करायची आणि सासूबाईसमोर तिला कमी दाखवण्याचा प्रयत्न करायची. प्रियाला हे सगळं अनपेक्षित होतं. तिच्या कोमल मनावर हे शब्द रोज आघात करत होते. ती फक्त शांतपणे ऐकून घ्यायची, कारण तिला वाटायचं की हळूहळू सगळं ठीक होईल, लोक तिला समजून घेतील आणि तिच्या चांगुलपणाची त्यांना जाणीव होईल. पण छळाचे हे प्रकार केवळ शाब्दिक टोमण्यापुरते मर्यादित नव्हते. हळूहळू त्यांना मानसिक, भावनिक आणि अगदी शारीरिक छळाचं भीषण रूप मिळालं. प्रियाचा पती, जो तिच्यासाठी आधारस्तंभ असायला हवा होता, तोही सासरच्या लोकांच्या बाजूनेच बोलायला लागला. सुरुवातीला तो तटस्थ होता, पण नंतर तोही सासूबाईच्या बोलण्याला दुजोरा देऊ लागला. आई म्हणते ते बरोबर आहे, तू तिला त्रास देतेस, अशी वाक्य तो बोलू लागला. हळूहळू त्याचेही बोलणे बदलले. तो तिला मारहाण करू लागला. प्रियाला घरातून बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं. तिच्या माहेरच्या लोकांशी तिला मोकळेपणाने बोलू दिलं जात नव्हतं. तिचा फोन तपासला जायचा. तिला कोणाशी बोलायचं आहे, बाहेर कोठे जायचं आहे याची प्रत्येक माहिती घेतली जायची. तू बाहेर जाऊन कोणाला काय सांगशील या भीतीने तिला घरातच कोंडून ठेवलं होतं. जणू ती कैदीच बनली होती. तिचा फोन अनेकदा काढून घेतला जाई किंवा तिच्यावर पाळत ठेवली जाई. तिच्या माहेरून कोणी भेटायला आले तर त्यांनाही अपमानित करून पाठवले जाई. आर्थिक छळही सुरू झाला. तुझ्या वडिलांनी काय दिलं नाही असं बोलून तिला माहेरून पैसे आणण्यासाठी दबाव टाकला जाऊ लागला. तिच्या माहेरच्या परिस्थितीचा विचार न करता तिच्यावर आवाजवी मागण्याचा मारा केला जाई. रात्री झोपतानाही तिला शांतता नव्हती. कधी कधी तिला अमानुष मारहाणही केली जाई. तिच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर जखमांचे, ओरखड्यांचे निशाण उमटू लागले, पण ती हे कुणालाच सांगू शकत नव्हती. माहेरी फोन केला तरी तिला खोटं बोलावं लागायचं. मी इथे खूप आनंदी आहे, माझी तब्येत बरी आहे असं तिला सांगावं लागायचं, कारण तिला माहीत होतं तिच्या बोलण्याने तिच्या माहेरच्यांना किती त्रास होईल, त्यांची काळजी किती वाढेल. तिच्या मनातील वेदना ती कोणाशीही वाटू शकत नव्हती. तिचं हसणं आता पूर्णपणे मावळलं होतं. तिच्या डोळ्यात फक्त भीती, एकटेपणा आणि एक प्रकारची निराशा दिसत होती. ती दिवसेंदिवस खंगत चालली होती. तिचं वजन कमी झालं होतं. तिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे आली होती आणि तिचं तेज पूर्णपणे हरवलं होतं. आशेचा किरण आणि लढण्याचा निर्धार. प्रियाच्या मनात एकच प्रश्न होता की काय चूक केली? माझं लग्न म्हणजे माझी शिक्षा आहे का? पण या अमानुष छळातून बाहेर पडण्याचा मार्ग तिला दिसत नव्हता. ती खूप निराश झाली होती. रात्री उशिरापर्यंत ती एकटीच रडत राहायची. तिला वाटायचं की आता तिच्या आयुष्यात काहीच उरलं नाही. आत्महत्येचे विचारही तिच्या मनात डोकावून गेले. मग तिला आपल्या लहान मुला मुलींचा चेहरा आठवायचा. त्यांना तिची गरज होती. त्यांना आई म्हणून तिने मजबूत राहायला हवं होतं. एक दिवस तिच्या मनात एक विचार चमकून गेला, मी का सहन करते हे सगळं? मी एक माणूस आहे, मलाही सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. तिला स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या आत्मसन्मानाची जाणीव झाली. तिला आपल्या माहेरच्यांना, आपल्या आईवडिलांचा, भावंडाचा विचार आला, ज्यांनी तिला नेहमीच प्रेम दिलं होतं. त्यांना माझ्यासाठी जगायचं आहे ही जाणीव तिला झाली. तिने स्वतःसाठी, आपल्या मुलासाठी लढण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय तिच्यासाठी सोपा नव्हता, पण तो अत्यावश्यक होता. तिने हिंमत गोळा केली. खूप प्रयत्नानंतर एक दिवस संधी मिळताच तिने आपल्या माहेरच्यांशी संपर्क साधला. तिचा थरथरणारा आवाज, तिच्या डोळ्यातून अश्रू पाहून तिच्या आईवडिलांना काहीतरी चुकीचं घडत आहे हे लगेच समजलं. तिने त्यांना आपली सर्व आपबीती सांगितली. तिच्या माहेरच्यांनी तिला पूर्ण पाठिंबा दिला. तू एकटी नाहीस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. हे शब्द तिच्यासाठी अमृतासमान होते. त्यांनी तिला समजावलं की तू एकटी नाही, या परिस्थितीतून बाहेर पडण्याचे अनेक मार्ग आहेत. न्यायाचा मार्ग, संघर्ष आणि नवीन पहाट. प्रियाने आपल्या माहेरच्यांच्या मदतीने कायद्याची मदत घेण्याचा निर्णय घेतला. हे सोपं नव्हतं. तिला पोलीस ठाण्यात जाऊन आपले अनुभव सांगायला लागले, तेही अशा लोकांविरुद्ध ज्यांना तिने कधीतरी आपलं मानलं होतं. तिला शारीरिक आणि मानसिक आघाताचे पुरावे गोळा करावे लागले. पोलीस, वकील, समुपदेशक अशा अनेक लोकांशी तिला बोलावे लागले. समाजात घर तोडू नको किंवा सहन कर असे सल्ले देणारेही भेटले. पण प्रियाने आपला निश्चय कायम ठेवला. तिने महिला हेल्पलाईन, समुपदेशक केंद्र आणि कायदेशीर सल्लागाराची मदत घेतली. तिच्या माहेरच्यांना भक्कम पाठिंबा तिच्या पाठीशी होता. अनेक कोर्ट कचेऱ्या, सुनावण्या आणि मानसिक तणावातून तिला जावं लागलं. पण प्रत्येक दिवशी तिच्या मनात एक विचार होता, मला न्याय मिळवायचा आहे, मला माझ्या मुलासाठी एक सुरक्षित भविष्य घडवायचं आहे. तिच्या संघर्षाला अखेर यश आलं. आज प्रिया एका नव्या आयुष्याची सुरुवात करत आहे. ती आता स्वतंत्र आहे, स्वाभिमानी आहे आणि आपल्या पायावर उभी आहे. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलले आहे, पण आता ते हसू अधिक मजबूत आणि अनुभवी आहे. ती आपल्या मुलांसोबत एका शांत आणि सुरक्षित वातावरणात राहत आहे. ती आता समुपदेशकाची मदत घेऊन इतर पीडित महिलांनाही मदत करत आहे. प्रियाची ही कहाणी केवळ तिची एकटीची नाही, तर अशा अनेक स्त्रियांची आहे ज्या आजही अशा छळाला, अन्यायाला सामोरे जात आहेत. प्रियाने आपल्या संघर्षातून हे सिद्ध केलं की कितीही कठीण परिस्थिती असली तरी जर तुम्ही स्वतःसाठी लढायचं ठरवलं तर नक्कीच मार्ग सापडतो. छळ सहन करणं हा कधीच उपाय नाही, तर त्याविरुद्ध आवाज उठवणं आणि मदतीसाठी हात पुढे करणं हाच योग्य मार्ग आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.